मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
बोराटवाडी येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांनी त्यांच्या निवासस्थानी म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि नासपाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांना रक्षाबंधन सणानिमित्त राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. त्यामुळे या बंधुत्वाच्या नात्यामधील वीण आणखीन घट्ट झाली आहे. यावेळी सोनिया गोरे म्हणाल्या, इंजिनियर सुनील पोरे यांचे आमचे कौटुंबिक आणि सलोख्याचे संबंध आहेत. इंजिनियर पोरे हे नामदार जयकुमार गोरे यांचे अत्यंत निष्ठावंत समर्थक आहेत. त्यांचे म्हसवड शहर आणि परिसरात मोठं काम आहे. त्यांनी शहराचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी योगदान दिलंय. पाणी, रस्ते यासाठी उपोषण केलंय. शिवाय कोरोना काळात त्यांनी कोरोनाग्रस्त लोकांसाठी माणुसकीच्या इंजिनियर सुनील पोरे यांचे राखी बांधून औक्षण करताना सोनिया गोरे भावनेतून अन्नदान, ॲम्ब्युलन्स, औषधे वाटप असे सामाजिक कार्य केलंय. आगामी काळात इंजिनियर पोरे यांच्या हातून मोठमोठी कामे व्हावीत याकरिता रक्षाबंधन या पवित्र सणानिमित्त त्यांच्या हातात राखी बांधून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बाळासाहेब पिसे उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.